रात्री माझी सेवी, दिवसा माझी सेवी, वृत्ती सदा सेवी मग्न राही. या विचारांप्रमाणे रात्रंदिवस सेवणकाम करणारे व आपल्या मराठी हिंदी भजन कीर्तनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातच नव्हे तर पंजाबमध्ये सुद्धा भक्तीचा पूर वाहिणारे प्रचार रत्न नामदेव महाराज. आपुले वारकरी भाविक तेची वार करते पाईक, करोनी दृष्टांसी लाविला धाक, शिवाजी जणू सर्वही. अशा निर्भीड वृत्तीने समाजातील अनिष्ट रूढी परंपरांना खडसावून विरोध करणारे झुंजार संत जगद्गुरु तुकोबाराय. वेड लागल जगाला अणतेव म्हणती ढोंड्याला, अशा साध्या सोप्या भाषेत समाज प्रबोधन करणारे वराडातील सत्पुरुष वैराग्यमूर्ती गाडगे बाबा. मानवता ही पंथ मेरा, इंसानी ते पक्ष मेरा, सबकी भलाई धर्म मेरा, दुविधा को हटाना वर्म मेरा, एक जात बनाना कर्म मेरा, सब साथ चलाना मर्म मेरा, गिरते को उठाना स्वर्ग मेरा, असा विश्वशांतीचा संदेश देणारे मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज. आणि उपस्थित सर्व प्रभुप्रेमी माता बंधू भगिनींनो, तुमच्या सगळ्यांच्या चरणी, संतांच्या चरणी नतमस्तक होतो आणि सेवेला सुरुवात करतो.
मस्तक पायावरी,
यावरी
मस्तक पायावरी,
हो हो मस्तक पायावरी
मस्तक पायावरी,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या. सालाबादाप्रमाणे याही वर्षी तुमच्या गावामध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये श्रीमद भागवत कथा सप्ताहाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. सोबत सोबत वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी, छप्पनवी पुण्यतिथी महोत्सव, वैराग्यमूर्ती गाडगेबाबा जयंती महोत्सव याचमध्ये याच कार्यक्रमामध्ये सामील होऊन साजरा करण्यात येत आहे. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कारण का बहुतांश गावात एकत्र कार्यक्रम होत नाही. असा आहे तुकडोजी महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज आणि नवे नवे अनेक संत हे एकाच परंपरेतले आहेत. आता कोणाची पांढरी टोपी आहे, कोणाची भगवी टोपी आहे. काकाजी, तुमच्या वावरात भगव्या कलरचा कापूस पिकते का? मग तुम्ही भगवी टोपी काऊन घातली? हा तो विचार आहे. ही भगवी टोपी दर्शवी आपली पुरातन संस्कृती, हे निशान आहे. भगव्या रंगाचा कापूस नाही आहे. कुणाची पांढरी आहे, कुणाची भगवी आहे, कुणाची निळी आहे, कुणाची लाल आहे, वगैरे वगैरे वगैरे. पण आपला बाप एकच आहे.
पांडुरंग, पंढरीश परमात्मा. आपण त्याचे भिन्न भिन्न प्रकारचे लेकरं आहोत. कोणी सावळा आहे, कोणी गोळा गोरा आहे, कोणी अधिक सावळा आहे, कोणी अधिक गोरा आहे, पण बाप मात्र एकच आहे. मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मग एकाच मायचे एकाच बापाचे लेकरं आहोत, भिन्नतेचं आपल्याकडे काही साधन किंवा काही कारण नसलं पाहिजे. हा कार्यक्रम एकट्याचा नाही आहे. एकट्याचा नोये खेळ म्हणून जमविला मेळ. बरोबर आहे का नाही? थंडीचे दिवस आहे, जिथं बसले तिथंच बसा, हालझूल करू नका. आपली आयती गरम झालेली जागा दुसऱ्याला देण्याला मजा आहे का? आपण मेहनतीनं गरम केलेली जागा दुसऱ्याला देण्यात मजा आहे का? बिलकुल नाही. थंडीचे दिवस आहे, आपापली जागा जशीच्या तशी वापरा, दुसऱ्याला देऊ नका. नाही का? आजकाल लोक खुटा देत नाही बांधायला फुकट. आपण गरम केली जागा बिलकुल द्यायची नाही. मला प्रसंग आठवला म्हणून सांगतो, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर थोडेसे हास्य उमटा ना, कोण कोण हसते मला हे दिसून पडन, नाही का? एका ठिकाणी लग्न सोहळा होता आणि मला निमंत्रण होतं, मी गेलो. संध्याकाळचं लग्न होतं, संध्याकाळी लग्न लागलं आणि मी लग्न लावलं, जेवण केलं. मग आपलं काम काय बाबा, भोजन आणि भजन, तिसरं काय आपल्या डिस्को जमत नाही. मग तुम्ही डिस्को चालू द्या, कमरेवर थोडा डोक्याला बांधा, आम्ही डोक्यात सोडतो आणि पांघरून घेतो म्हणलं, आपल्याकडं काही इलाज नाही, तुम्ही चालू द्या म्हणलं. तर ठीक आहे बाबाजी म्हणे, काय हरकत नाही, तुमची जशी इच्छा म्हणे, चला म्हणे आपल्या घरी. गेलो त्याच्या घरी, म्हणे बाबाजी तुम्ही हॉलमध्ये झोपा. म्हणलं कुठेही झोपवा पण झोपवा, थंडी जास्त आहे. म्हणलं आज कमी आहे. म्हणलं कारण आज कमी आहे बरं, कारण कृपा आहे पांडुरंगाची. मी विचार करून राहिलो होतो तेवढ्या दुरून येणे आहे, कीर्तन करणे आहे, कसं होते कसं नाही, पण पंढरीश परमात्म्याची कृपा आहे, थंडी कमी आहे. असो, त्याने बेडशीट आणली, अशी कस टाकली, म्हणे बाबाजी झोपा, महाराज झोपा. मी म्हणलं ठीक आहे. प्रचंड कडाक्याची थंडी होती, एक ब्लँकेट द्या बाबा म्हणलं, ब्लँकेट दिलं, ब्लँकेट ओढून घेतलं, मी आराम केला. दहा पंधरा मिनिटात ती मी गादी गरम आणली. प्रचंड थंडी होती, पण मी दहा पंधरा मिनिटात गादी गरम आणली. पुन्हा दोन तीन जण आले, बाबाजी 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 बाबाजी. म्हणलं काय झालं बाबा? मला नाश्ता नाही म्हणलं, मी काही तिकडे येत नाही, जेवण तापलं झालं म्हणलं, तिकडं काही काम नाही, लग्न नाही लावलं म्हणलं, दहा रुपये टाकले असतील लग्नाचे, तिकडं काही डबल येणे नाही बाबा. नाही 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 तसं नाही आहे म्हणे. तर मग नाही, दोन तीन पाहुणे पुन्हा आले म्हणे. तर मग मी का करू म्हणलं, माझ्या संग झोपवता?
नाही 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 तसं नाही म्हणे, तुम्ही डबल बेड घेतला ना म्हणे, तुम्ही डबल बेड घेतला म्हणे, तिथं दोन तीन जण मावते म्हणे, तर तुम्ही एक काम करा म्हणे, तिथून उतरा म्हणे आणि यायला तिथं चढू द्या म्हणे. आता आपण हे पाहुणं माणूस, ते पाहुणे माणूस, आणि घर दुसऱ्याचं, थंडी प्रचंड. दुसऱ्या दिवशी जाणे होतं लांबचा प्रवास. म्हणलं ठीक आहे बुवा, काय हरकत नाही, तुमची मर्जी. मी उतरलो. तुम्ही म्हणे सिंगल बेडवर या म्हणे, इकडं बाजूच्या रूममध्ये आहे म्हणे. काढली पुन्हा नवी चादर, टाकली नवी चादर, पुन्हा एक ब्लँकेट दिलं, मी पुन्हा त्याच्यात धसलो, पुन्हा दहा पंधरा मिनिटात गरम केलं त्याला, पुन्हा मी दहा पंधरा मिनिटात ते गादी ब्लँकेट गरम केलं, पुन्हा दोन तीन.